माय सुया घे, पोत घे, मडक घे, चिरमुरे चिल्लर घे, चार बांबू घे.
ए नाजुका, अगं तू
नसतेल खांदेकरी तर सोबत आणले चार खांदेकरी घे.
ए नाजुका, अगं तू देवाच्या कार्यक्रम आलीस का कुणाच्या मैतीला चाललीस?
हा अरे बाबा, एक तर माझ्या डोळ्याला चष्मा नाही, कोणाचेच डोळे दिसनात.
हा, विसरून आलीस.
म्हणलं सगळं रसिक मंडळ झोपलंय का जाग आहे ती बघावं तरी म्हणून म्हणले रे मी. अरे तसं नाही रे बाबा.
हा,
ए रखमाबाई, ए शांताक्का, यशोदे, एक शो दे वाडगे माय गबये तुला. ए सुन्याची माय, अगं वाडगे माय, गबये तुला बुरगुंडा होईल, गबये तुला बुरगुंडा होईल, गबये तुला बुरगुंडा होईल, गबये तुला बुरगुंडा होईल. तुला बी होईल मला बी होईल, समद्याला होईल ग. तुला बी होईल मला बी होईल, समद्याला होईल. तुला बी होईल मला बी होईल, समद्याला होईल ग. तुला बी होईल मला बी होईल, समद्याला होईल. त्यांना बी होईल त्यांना बी होईल, मागच्याला होईल ग. त्यांना बी होईल त्याला बी होईल, मागच्याला होईल ग. तुला वाडगे माय, ए माय, काय शिळी पाकर भाकर असल तर वाढ गे माय. एवढा कोरभर तुकडा वाढ, वर घट घट पिठलं वाढ गे माय. आणि पिठल्यावर तुपाची ताप बी धार बी वाढ ग माय. माय माझ्या लेकरानं जेवणच केलेलं नाही ग माय, वाढ गे माय. माय कुणीच बघनात गय, नुसत्याच बघायल्या, वाढायच्या नावानं पता नाही कुठं गेला ते अमोल भैया. नुसतंच मला म्हणलंय आकाव आपल्या खडकपुऱ्यावर ये. काय करू माय, कुणी वाढायला तिथं तयार नाही. अनादी शिदनवलाई झाले, अनादी शिदनवलाई झाले, स्वानंदे कुरकुला घेऊन शकून सांगावयाले. सद्भक्तीचे कुंकू लाविले भाळी, भक्तिभावे बोराटी हाती धरली. गबये तुला बुरगुंडा होईल,
गबये तुला बुरगुंडा होईल, गबये तुला बुरगुंडा होईल,
बुरगुंडा होईल,
गबये तुला बुरगुंडा होईल.
तुला बी होईल मला बी होईल समजायला होईल ग.
तुला बी होईल मला बी होईल समजायला होईल ग.
बाबा तुला अय चष्मेवाले अण्णा तुम्हाला, अय प्रमोद भाऊ पोखरकर तुम्हाला तुम्हाला बुरगुंडा होईल
गबये तुला बुरगुंडा होईल, गबये तुला बुरगुंडा होईल, गबये तुला बुरगुंडा होईल,
होईल अक्काला होईल समजायला होईल ग.
तुला बी होईल मला बी होईल समजायला होईल ग. तुला बी होईल मला बी होईल समजायला होईल ग. गबये तुला बुरगुंडा होईल, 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 तुला बुरगुंडा होईल. तुला बी होईल मला बी होईल समजायला होईल ग.
होईल, मला बी होईल, समद्याला होईल ग. होईल, होईल, समद्याला होईल ग. ग तुला, ग तुला गुंडा होईल, ग तुला गुंडा होईल, ग तुला गुंडा होईल.
सगळे मंडळी म्हणत असतील, मा हिनं काय बुरगुंडा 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 लावलाय. खरं म्हणजे मंडळी, बुरगुंडा म्हणजे मुलगा किंवा मुलगी असा अर्थ आपल्या सगळ्यांना माहीत आहे. पण एकनाथ महाराज या भारुडाच्या माध्यमातनं बुरगुंडा म्हणजे ज्ञान. एकनाथ महाराज म्हणतात की तुम्हाला ज्ञान होईल. ते ज्ञान कशाचं होईल? ज्ञान म्हणजे माहिती, माहिती म्हणजे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, सगळी माहिती. मायाओ, खरं म्हणजे भारताची संस्कृती जपायचं काम खऱ्या अर्थानं जर अनादी काळापासून कोणी केलं असेल तर माता माऊल्यांनी, स्त्री वर्गाने हे काम केले. एकदा जोरदार सगळ्या महिलांना टाळ्या वाजवा, कारण भारतीय संस्कृती जपली कुणी असेल तर या स्त्रियांनी जपली. म्हणून मावल्याहो, एकनाथ महाराजांनी तुम्हाला आवर्जून सांगितलेलं आहे की मावल्याहो ज्ञान घ्या, अडाणी राहू नका. अहो, आपला मुलगा आपला मुलगी काय करतेत, काय शिकतेत, या सगळ्या गोष्टीची माहिती ठेवा. अज्ञानामध्ये खूप वेदना असतात. ज्ञान घ्या, ज्ञानातला आनंद वेगळा असतो. घेतलेल्या ज्ञानामुळे परमात्म्याची प्राप्ती होते. मुळामध्ये हे ज्ञान कशाचं आहे? चार युगाची माथे पोतडी, दशावतार खेळे परवडी, सोहम शब्दे बोलते वोखटी, ऐसा शकून माये. म्हणजे एकनाथ महाराज म्हणतात की तुम्हाला भगवंताच्या दशावताराचं ज्ञान होईल. भगवंताच्या दशावताराचं ज्ञान होईल म्हणजे तुम्हाला भक्तीचं ज्ञान होईल. तुम्हाला भक्तीचं ज्ञान होत असताना भक्त प्रल्हादासारखा आपला पुत्र असावा, ज्यानं दुष्टाच्या कुलामध्ये जन्म घेऊन सुद्धा भक्तीची आस स्वतःच्या हृदयामध्ये जपली आणि ईश्वराचं नामस्मरण केलं. त्या प्रल्हादासारखा तुम्हाला पुत्र व्हावा, त्या प्रल्हादासारखं तुम्हाला ज्ञान प्राप्त व्हावं. मच्छाई बाई वराही बाई, मच्छाई बाई वराही बाई, नरसाई बाई, वामनाई बाई, मच्छ कच्छ वराह नरसिंह रूपिणी, भक्ता लागुनी स्तंभ फोडुनी, भक्त प्रल्हाद रक्षिलासे माये. मच्छाई बाई माई बाई वराही बाई, तुला बुरगुंडा होईल, तुला बी होईल मला बी होईल समजायला होईल ग. या बाळाला होईल ताईला होईल बाबांना होईल ग. वाडगे माय. ए आका, अग तुझ्या टाकल्या नवऱ्याला कंगवा घे ग, फणी घे, माय आंधळ्याला चष्मा घे ग. केसाळी फणी घे मैना काळी पोट फणी घे,
मैना काळी
केसाळी
मैना काळी
पोट
मैना काळी
आणि तये ग शांताये, आणि तये ग शांताये,
आणि तये ग शांताये, आणि तये ग शांताये,
आणि तये ग शांताये, तुझ्या पतूला चमकीचा मोती घे,
तुझ्या पदूला चमकीचा मोती घे, तुझ्या पदूला चमकीचा मोती घे.
आणि तये ग सुनीताये, आणि तये ग संगीताये, तुझ्या लाडक्या बाळाला काजळ घे, तुझ्या बाळाला जाईच काजळ घे,
तुझ्या बाळाला जाईच काजळ घे, तुझ्या बाळाला जाईच काजळ घे.
साळी म्हणी घे मैना काळी हो, सुबा विभागे,
ये ग सुभा विभागे,
सुबा विभागे.
ये ग सुभा विभागे.
अ महाराज सभा, अरे बिबा काय भानगड आहे नाजुका? बिबा काय आम्हाला माहित नाही बाबा या पिढीला.
महाराज तुम्हाला बिबा ठावं नाही?
नाही बाबा.
मा ह्यांना बिबा ठावं नाही. तुम्हाला हाय का हो बिबा ठावं? वैस जोरात बोला माय. एकटीच आरडायला लागले, 2 घंटे झालं. चहा बी पाजला नाही, त्या अमोल भाऊनं पाजला नाही ना माझ्या महेश काकानं पाजला नाही. नुसतंच बघा कसलं हसायले माय लेकरू. हा अरे महाराज, बिबा म्हणजे छोटा काळा गुळगुळीत गोटा, मागच्या महाराजाच्या थोबाडागत.
कोणत्या
ते बघ ही मागचं बघ. अय बिबा ये पुढं, ये पुढं.
दाखवा बरं.
ह्या बाका बघून घ्या माय बिबा. अरे बाबा तुला बिबा म्हणलं तरी काय वाईट म्हणलं नाही र. मला सांगावं, इट्टलाचा रंग कसलाय?
काळा
महादेवाचा?
सावळा
अरे जोरात म्हणा र, 5 ते 4.
काळा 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 काळा
महाकालीचा, कृष्णाचा, विष्णूचा. ह्या बघा बघा सावळा म्हण.
सावळा.
मला सांगावं बायानो, तुम्ही लग्नाला जाताव जाताव का नाही पाहुण्याच्यात? नवरी अशी दिसायला सुंदर गोरीपान असती, नाकी डोळी छान असती, बरोबर आहे? हा, आणि तिच्यासाठी मायबापानं बघितलेला नवरा कसा असतो?
सावळा.
बिब्यासारखा काळा ढोस सारखा करीवाला. म्हणून काळा बी वाईट नाही हो महाराज, चांगलाच असतंय हो. पण बिबा माहितीये का तुला काय करतात बाबा?
हा काय करतोय?
अरे बाबा, आता हे आपल्या सगळ्या भगिनी महिला वर्ग हा सकाळ पहाटेपासून कामाला असतंय.
हम्म
कुणी शेतात जातंय, कुणी घरीच काम करीत, यांना पाण्यात काम करावं लागतं सारखं, यांना आयचनात काम करावं लागतं.
हम्म
मग पायाला कुठं धसुडी लागली, लोखंड लागलं, काही लागलं तर त्याचं धनकूत येतं. मग ती काय असतंय, सुई असती, ती सुई त्या बिब्यामध्ये टाकायची आणि त्या बिब्याचं तेल त्या दुखण्यावर लावायचं.
हा
हे जुना जालीम उपाय. माय मी बोराटीन आहे व, माझ्यापाशी सगळ्या पद्धतीचं औषध आहे बघा. आमचा जन्मच तेवढ्या कारणासाठी माय सगळं इकायचं, सगळं इकायचं, सगळं साहित्य आणले तसं इकायचं. म्हणून म्हणते ये ग सुबा बागे,
हम्म.
ये ग सुभा विभागे, ये ग सुभा विभागे, ये ग सुभा विभागे.
तुझ्या लाडक्या छबीला तू मागे,
तुझ्या लाडक्या छबीला तू मागे.
मैना काळी कोण
घेताळे म्हणे ग मैना काळी मोर मनी गे, घेताळे म्हणे ग मैना काळी मोर मनी गे.
वाडगे माय. माई तर मिठू माय बसल्यात का काय व? तशाच वाटायला लागल्यात मला तर घाडगे मावशीच.
हम्म हम्म आई आई हा.
घाडगे मावशीच आहेत का? आई आहेत का? हा, त्या चष्मा बी नाही दिसना गेले, कवर आरडावं नुसतंच. ज्ञानदेव सोपान निवृत्ती नामदेवादी संतजन हे सवे कुरकुला घेऊन भीमा तटी उभी राहिले से माय. खरं म्हणजे हे बुरबुंडा हे ज्ञान आपल्याला प्राप्त झालं, आपल्या लेकरांवरती जर चांगले संस्कार झाले तर आपले लेकरं हे ज्ञानेश्वरांसारखे व्हावेत, आपले लेकरं हे संतांसारखे व्हावेत. संत काय करतात? संत माणसाच्या उद्धारासाठी जन्म घेतात. म्हणून एकनाथ महाराजांनी म्हणले की या संतांबद्दलचंही ज्ञान आपल्याला प्राप्त व्हावं, कारण परमात्म्याचं ज्ञान आपल्याला सहजासहजी आणि प्रत्यक्ष प्राप्त होत नाही. खरं म्हणजे देवाची ओळख करून देणारं कोण असतं तर तो संत असतात. आणि संतांची ओळख कोण करून देतं तर ती आई असते. आईचा हा जागर बसलाय नवरात्राचा. नवरात्राच्या जागरामध्ये आपण 9 दिवसाच्या उपवासामध्ये एवढंच देवीला मागणं मागवत, आई भवानी आम्हाला चांगलं ज्ञान दे, आम्हाला आमचा सनातन धर्म, आम्हाला आमचा भारत देश अनादि कालापर्यंत याची संस्कृती टिकवण्याची ताकद आम्हाला दे, आम्हाला हे भक्तीचं आम्हाला भूत आमच्या डोक्यात बसू दे. तुकाराम महाराजांनी सुद्धा म्हणलेलं आहे, भूत जबर मोठ ग बाई, भूत जबर मोठ ग बाई,
भूत जबर मोठ बाई, भूत जबर मोठ बाई.
म्हणजे भक्तीचं भूत आपल्या डोक्यामध्ये बसावं, भक्ती आपल्या हृदयामध्ये निर्माण व्हावी आणि आपल्याला संतांसारखी लेकरं आपल्याला निर्माण व्हावी, जे संस्कार त्यांच्यावरती असावे. म्हणून म्हणते वाडग अय भीमा भाऊ, भीमा शंकरच आहे का?
तेच आहे, तेच आहे.
माय शंकर बघा कसा लांब जाऊन बसलाय, बिना पार्वतीचाच दिसायलाय गे माय, असाच फिरत आहे पार्वतीला सोडून. शंकर भाऊ, माझा नवरा मला लई त्रास देतय व, तुम्हाला सांगू का माझा नवरा कसा त्रास देतय?
कसा देतोय का?
होय व महाराज, अहो माझ्या गळ्यामध्ये फुटका मणी सुद्धा ठेवला नाही व माय.
हा.
माय ज्याच्या नावानं मंगळसूत्र बांधायचं त्यानंच माझं मंगळसूत्र तोडलं, फुटका मणी ठेवला नाही माय. काय करावं माय, कसा बी असला तर कुकाचा धनी आहे की.
बर, कशामुळं देतोय त्रास?
माय एका कुकासाठी माय आपण आपल्या सासरामध्ये नांदतो माय, लई त्रास देते माय. बघाच मी अहो दारूच्या नादाला लागले व, दुसरं काही नाही माय.
कशामुळं देतोय?
लई दारून वाटलं केलं सगळ्या लोकाचं ग माय. कुठून अवदस आली की तीन काय नाही की. बघ माय माझा नवरा कसा ते मी तुला सांगते.
सांग.
मला बाई दारुड्या भेटलाय नवरा, मला बाई दारुड्या भेटलाय नवरा, माझं नशीब फुटले. चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग.
चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग. चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग.
मला बाई दारुड्या भेटलाय नवरा, मला बाई दारुड्या भेटलाय नवरा, माझं नशीब फुटलंय ग. चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग.
चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग. चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग.
सकाळी उठतो दारू पितो, काम करीना काही,
काम करीना काही, काम करीना काही.
सकाळी उठतो दारू पितो, काम करीना काही,
काम करीना काही, काम करीना काही.
काम करीना काही, रोज शिव्या देतो बाई,
रोज शिव्या देतो बाई, रोज शिव्या देतो बाई.
काम करीना काही, रोज शिव्या देतो बाई, रोज शिव्या. लई शिव्या देतय ग माय, मला तर ऐकावं वाटत नाही. कसल्या कसल्या शिव्या देतय माय, तरी चांगलं माय आपल्या इथं कोण शिव्या देत नाही म्हणून. याच्या संसाराला माझ काय सांगू मंडळी, बघा माय आला भाऊ अमोल भैया. याच्या संसाराला माझ मन फारच इटलंय ग. माय किती बी संसाराला मन इटलं तसे निलटून आपल्याला माय बापाचे संस्कार काढतील म्हणून तसंच नांदावं लागत ग माय. लई बायाचा जन्म बेकार ग माय. याच्या संसाराला माझ मन फारच इटलंय ग. चोळी अंगात नाही माझ्या लुगड फाटलंय ग.
चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग. चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय दोन्ही अंगात नाही माझ्या लुगडं म्हटलंय.
आया बहिणीनो तुम्हा सांगते ह्या दारूची कथा.
या दारूची कथा, या दारूची कथा.
आया बहिणीनो तुम्हा सांगते ह्या दारूची कथा.
या दारूची कथा, या दारूची कथा.
दारूबंदीचा प्रचार करते मीरा सांगते ऐका.
मीरा सांगते ऐका, मीरा सांगते ऐका.
दारूबंदीचा प्रचार करतो विनोद सांगतो ऐका.
विनोद सांगतो ऐका, विनोद सांगतो ऐका.
हिच्या फाटक्या लुगड्यावरती काय सांगाव माय. अव जुना काळ आमचा तर लई बेकार माय. दोन दोन साड्या असं दंड देऊन नेसावं लागायच्या. आता माय कसली बऱ्याच कुठल्या कुठल्या मैने प्यार किया देवदासीन कुठल्या वेगवेगळ्या साड्या निघाल्या आता नंबराच्या, एक एक नंबराच्या साड्यात. आमच्या काळात दंडाला दंड देऊन नेसत होते. आता इथं सगळे आहेत बघा तवाच्या, त्यांनाच माहिती बघा माय. पण अंगात फाटकं लुगडं जरी असलं तर डोईवर पदर असायचा आमच्या. समोर आलेल्या मोठ्या माणसांचा मान मर्तबा असायचा. काय माय आता पदर सगळा रस्ता झाडीत खाली आणि नवऱ्याचा बी मान गेलाय पार सरगावरी म्हणल्यासारखं झालंय बघा माय. अव माझ्या लेकराला आता काय सांगू माय तुम्हाला. अहो मी 7 रंगाचं लुगडं नेसते, 7 रंगाचं लुगडं नेसते, 6 रंगाचं मी जेवण जेविते आणि चलत चलत माय माझ्या लेकराला मी दूध पाजिते. ह्या मायानं तर माय सगळं बिघडूनच टाकलंय हो माय. राहिल्या गरोदर की जात्या दवाखान्यात, काय तर म्हणे यांना बेड रेस्ट पाहिजे. अगं बायानो कना कना काम करा ग, काही गरज नाही बेड रेस्टची. लहानपणापासून बघा लेकराला ती जिपलाची बाटली म्हण कसली. जरा लेकरू मोठं झालं की त्याला शाळेत जायला पाण्याची बाटली, जरा थोडं मोठं झालं कॉलेजला गेलं की थम्सअपची बाटली, आणि जरा कुठं काय PhD करायला, MA करायला, नोकरीला करायला की तसली बारमध्ये बाटली. माय ह्या बाटलीनं सगळं वाटुळे केलंय ग, बाटलीनंच वाटुळे केलंय. म्हणून माय म्हणते आत्ताच ज्ञान ग्रहण करा. म्हणून म्हणते गबये तुला माझ्या फाटक्या लुगड्यावरती. मला वाटलं आठवल तुम्हाला, अर्धच गाणं सोडलंय बाईनं म्हणून. हिच्या फाटक्या लुगड्यावरती हिच तारुण्य नटलय ग, चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग,
चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग, चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग.
मला बाई दारुड्या भेटलाय नवरा, मला बाई दारुड्या भेटलाय नवरा, माझं नशीब फुटलंय ग. चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग,
चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग, चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग.
वाडगे माय. ऐसा शकून सांगितला, एका जनार्दनी आनंद झाला, संती जय जयकार केला. माझा कुरकुला ऐकोनी बाई गबये तुला. ए अंबाजोगाई चॅनल वाल्या अवताडे भाऊ, अहो भाऊ तुम्हाला यूट्यूब चॅनल वाले दादा तुम्हाला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल.
तुला बुरगुंडा होईल ग, तुला बुरगुंडा होईल ग, तुला बुरगुंडा होईल ग, तुला बुरगुंडा होईल ग.
माय, आता पुढच्या वर्षी बी येते ग माय, गबये तुला बुरगुंडा होईल.
गबये तुला बुरगुंडा होईल ग. गबये तुला बुरगुंडा होईल ग. तुला बी होईल, मला बी होईल, समद्याला होईल ग. तुला बी होईल, मला बी होईल, समद्याला होईल ग. गबये तुला बुरगुंडा होईल ग. गबये तुला बुरगुंडा होईल ग. गबये तुला बुरगुंडा होईल ग.